नदीपात्रामध्ये रात्री पाणी पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे तरी कोणीही नदीपात्रामध्ये उतरू नये किंवा आज नदीपात्रामध्ये उतरण्याचा कोणताही प्रयत्न करू नये रात्री पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्व नदीकाच्या नागरिकांना सूचित करण्यात येत आहे कोणीही रात्रीच्या वेळी नदी पात्रात उतरण्याचा प्रयत्न करू नये धन्यवाद पिंपरी चिंचवड शहरात धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संतधार पावसामुळे पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेने कंबर कसली आहे महापालिका आयुक्त शेखर सिंग यांच्या आदेशानुसार आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी चोवीस तास कार्यरत राहणारी एक विशेष आपत्कालीन व्यवस्थापन टीम तयार करण्यात आली या टीममध्ये विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश असून ते तीन शिफ्टमध्ये काम करतील नमस्कार मी शेखर सिंग महानगरपालिका एक पिंपरी चिंचवड महानगरपालिका मागच्या चोवीस तासापासून शहरामध्ये आणि आपले जे धरणाचे बॅक क्वॉटर्समध्ये बऱ्यापैकी पावसाचा खूप वेगाने जोर सुरू आहे आय एम डीचे मार्फत जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे आज रोजीची परिस्थिती आपली काही पॅनिक करण्यासारखी अजिबात नाही आहे पण याच्यामध्ये आपल्याला प्रिकॉशन बरतना शंभर टक्के याच्यामध्ये गरजेचं आहे प्रिकॉशनचे रूपाने आपले जे धरण आहे जवळपास पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त धरण भरलेले महानगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन कलेक्टर ऑफिस इरिगेशन विभाग आणि इतर सर्व विभाग असे क्लोज कॉर्डिनेशनमध्ये आम्ही धरणाचा जे आपला विसर्ग असणार आहे कॅचमेंटचा संपून जे आपला विसर्ग नद्यांमध्ये येणार आहे आणि नदीची पातळीवर आपण खूप कटाक्षाने त्याच्यामध्ये आपण लक्ष ठेवून आहोत जेव्हा केव्हा प्रशासनाच्या मार्फत विशेषतः जे सखल भाग आपला आहे लोलाइंग एरियाज आहे त्याच्यामध्ये आम्हाला गरज लागली नदीची पातळीप्रमाणे आम्ही इवॅक्शनसाठी गरजेप्रमाणे अनाउन्समेंट किंवा मायकिंग सुद्धा करणार आहोत माझा त्या विशेषतः लोलाईंग भागामध्ये राहणारे लोकांचं आव्हान राहील की असे वेळी जेव्हा प्रशासन पोलीस प्रशासनचे मार्फत मालिका महापालिका प्रशासनचे मार्फत अशी काही चेतावणी किंवा इशारा किंवा मायकिंग अनाऊन्समेंट केली जाईल तेव्हा कृपया करून तुम्ही आम्हाला याच्यामध्ये मदत करा आणि महानगरपालिकेच्या मार्फत डिझास्टर प्लॅनमध्ये ऑलरेडी चिनांकित करण्यात आलेले जे आपली शाळा आहे ज्यांना आपण शेल्टर होम म्हणून वापरतो असा वेळी त्या ठिकाणी आम्ही सज्ज सर्व तयारी ऑलरेडी केलेली आहे त्या ठिकाणी शिफ्ट जर गरज भासली तर आम्हाला त्यावेळी तुम्ही शिफ्ट व्हायला याच्यामध्ये आम्हाला मदत करा अदरवाईज महानगरपालिका प्रशासन संपूर्ण सुसज्ज आहे आमचे सर्व विभाग या संपूर्ण कामासाठी सज्ज आहेत गार्डन डिपार्टमेंटचे मार्फत एखाद्या ठिकाणी काही आपलं गरजाप्रमाणे काही झाड पडलं असेल तर त्याला तोंड द्यायला सिव्हिल डिपार्टमेंटचे मार्फत काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालं असेल तर त्याच्यावर इमिजिएटली काम करणे याच्या व्यतिरिक्त फायर डिपार्टमेंटचे मार्फत यावर्षी आम्ही ऑलमोस्ट वन फिफ्टी फायरमॅन रिक्रूट केले सेव्हन्टी वन आमचे इंटर्न फायरमॅन आपण याच्यामध्ये घेतले तर एक मोठ्या प्रमाणात यावर्षी आमच्याकडे मॅन पॉवर पण अवेलेबल आहे याच्या व्यतिरिक्त तीस आपदा मित्र सुद्धा महानगरपालिकेने मागच्या महिन्यामध्ये त्यांना ऑनरेरियमवर रिक्रूट केलेला आहे सिटी डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स म्हणून त्यांना सुद्धा आपण इन ॲक्शन ऑलरेडी प्रेस केलेलं आहे आणि आपली झोनचे मार्फत सुद्धा क्विक रिस्पॉन्स टीम जलद प्रतिसाद पथक आपण दिवसाला वेगळं आणि रात्रीला वेगळं असं दोन क्यू आर टी तयार केले जेणेकरून शक्यतो रात्रीला इरिगेशन विभागाच्या मार्फत धरणाचा विसर्ग सोडला जात नाही तरी पण असा एखादी काही परिस्थिती उद्भवली त्यावेळी रात्रीला सुद्धा क्यू आर मार्फत आपल्याला संपूर्ण सिच्युएशनला रिस्पॉन्ड करायला आमचे पथक तया त्याच्यामध्ये तयार असणार आहे ओव्हरऑल माझ्या सर्व शहरवासियांना विनंती राहील महानगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासनाच्या मार्फत देण्यात आलेले सर्व इशारे आणि सर्व जे काही प्रिकॉशन आणि वॉर्निंग असतील कृपया करून त्यांना पाळा एखाद्या ठिकाणी तुम्हाला आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत एखादा लो लाईंग आपला काही ब्रिज असेल चरोली किंवा काही भागांमध्ये आहे त्या ठिकाणी पाण्याची पातळीप्रमाणे आम्ही त्याला लो लाईंग ब्रिजेसला सुद्धा बंद करणार आहोत जेणेकरून पाणी वाहणारे ब्रिजवर जर पाणी वाहत असेल तर कृपा करून त्याला तुम्ही ओलांडून जाऊ नका आणि महानगरपालिका प्रशासन पुलीस प्रशासन आम्हाला या संपूर्ण गोष्टीसाठी तुम्ही मदत करा सहकार्य करा आपातकालीन मदतीसाठी महानगरपालिकेचे खाली तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल हे आमचे नंबर्स आहे आमचे कंट्रोल रूमचे व्यतिरिक्त सारथी हेल्पलाईनचे सुद्धा नंबर आहे या, नंबर या दोन्ही नंबरपैकी जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्याच्यामध्ये एखाद्या काही घटना घडली असेल त्या, त्या संदर्भातला मला जर माहिती सांगितली तर आमची क्विक रिस्पॉन्स टीम इमिजिएटली त्याला रिस्पॉन्ड करतील पुन्हा सांगतो आज रोजी काही आपल्याकडे काही पॅनिकची काही स्टेट नाही आहे पण आपला रेड अलर्टचा हे बघता लोकांना फक्त प्रिकॉशनरी म्हणून आपण सांगतो आहे जेव्हा केव्हा ज्या ज्या एरियामध्ये महानगरपालिका प्रशासनचे मार्फत काही इशारा काही अनाऊन्समेंट माईकिंग केली जाईल त्या त्यावेळी त्या कृपया करून महानगरपालिका प्रशासनला याच्यामध्ये सहकार्य करा आणि सुरक्षित राहा धन्यवाद